नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीन विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीन विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार आता या ठिकाणी शंभर टक्के फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा आता होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे कसे राहू शकतात, या सर्व घडामोडींचा विचार जर आपण केला तर त्याच्यानंतरच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळू शकते की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विक्री करण्याची अखेर योग्य वेळ कोणती. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा ते साडेदहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी अथवा मंदी काहीही दिसणार नाही, म्हणजे सोयाबीनचा बाजारभाव हा एका रेंजभोवती दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची भाव पातळी आहे ती चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान सध्या आहे. मागच्या पंधरा दिवसांमध्ये नाफेडची सोयाबीन विक्री वाढल्याने सोयाबीनचा बाजारभाव हा इथं घसरला, पण भविष्याचा जर आपण सर्वांनी विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडची सोयाबीन विक्री ही आता इथून पुढे कमी होत जाणार. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के सुधारणा होणार आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला दोनशे रुपयांनी वाढून बेचाळीसशे ते पंचेचाळीस दरम्यान पोहोचताना दिसणार. मग अशा परिस्थितीत त्रेचाळीसशे चौवेचाळीसशेच्या लेवलवर आपण जर सोयाबीनची विक्री केली तर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी शंभर टक्के होऊ शकतो फायदा. पण जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल, ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्या सर्वांना या ठिकाणी शंभर टक्के मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही आता कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ आणत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत मी करतो मनापासून आभार व्यक्त.